आज आपल्याला ह्या सावंतवाडी शहरामध्ये आपण थोडे कामं घेतलेले होते आणि ते कामं केलेले आहे. ते सगळं भारतीय जनता पार्टीच्या निमित्ताने झालेले आहे. आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब त्यांच्या माध्यमातून ते कामं झालेले आणि ते साधारण दोन कोटीच्या हिशोबाने झालेले आणि ते सगळे दहा वॉर्डमध्ये कामं आहे, सगळे डिवाईड केलेले आणि त्याच्याऐवजी अजून एक कोटीचा निधी आपण उपलब्ध करून घेतोय. भारतीय जनता पार्टी दरवेळी म्हणजे सगळ्या बाबतीत म्हणजे कामाच्या बाबतीत असेल आणि त्याच्यामध्ये आपण पुढं असतो आणि सावंतवाडी शहरामध्ये पण सगळ्यांना म्हणजे आपले सगळे माजी नगरसेवक असतील आणि आत्ताचे पर्यटक सगळ्यांना विश्वासात घेऊन ते कामं मंजूर करून घेतलेले आपण नितेश साहेबांच्या माध्यमातून. तर असंच विकास कामं होत राहणार आणि कुठेतरी आपल्या सावंतवाडी शहरमध्ये चांगलं काम पद्धतीने आपण काम करू शकतो. तसंच मी म्हणेल, आपल्याला आपण काय विचारायचं असेल, काय काय बोलायचं असेल तर आपण जरूर विचारा. पण एवढंच म्हणेल की दरवेळी आपण कुठेतरी सावंतवाडी शहर पुढं यायला पाहिजे, पर्यटनच्या दृष्टीने असेल. आज आपण नुसतं रस्त्याचं कामं रस्त्याचं कामं असेल, नाल्याचं कामं असेल, गटाराचं कामं असेल आणि सुशोभीकरणचं काम असेल, त्या पद्धतीने आपण कामं घेतलेली आहे. तर असेच कामं पुढच्या काळामध्ये पण आपण घेत राहणार. त्यांच्या माध्यमातून काहीतरी दुसरे कामं झाले असेल, ते कामं आपल्या
ती तुम्हाला सगळ्यांना देऊ आम्ही.
ओके.
शिफारसनी झालेले आहे कामं, ते
यादी यादी देतो.
म्हणजे त्यांच्या त्यांच्या माध्यमातून विकास कामे
यादी देतो.
हे आम्ही
झाली.
काम आहे
सुचवलेली कामं आहेत, त्याची यादी
Yes sir, okay.
आद आदरणीय पालकमंत्री साहेबांनी जो आढावा घेतला होता
तुम्हाला देतो.
ओके, हां.
त्यामध्ये त्यांच्यानी सांगितलं होतं की सावंतवाडी शहरामध्ये कुठे जी कामं झाली नाही आहे त्या ठिकाणचं तुम्ही मला कामं द्या, आम्ही तुम्हाला निधी देतो.
हां हां. हां.
त्याप्रमाणे ज्या ज्याप्रमाणे त्यांच्यानी शब्द दिला त्याप्रमाणे त्यांनी दोन कोटीची आम्ही कामे त्यांना दिली, ती कामे आम्हाला त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
हं.
आणि त्यानंतर परत आम आम्हाला सांगितलं जर कुठली उर्वरित कामं असतील तर सांगा, त्याप्रमाणे आम्ही शहाऐंशी लाखाची कामं दिलेली आहेत, तो पण आम्हाला निधी त्यांनी दिलेला आहे.
ओके. वा.
कळसुलकर शाळेच्या मागील भाग आहे,
ओके.
जो सगळ्यात महत्त्वाचा विषय होता.
तिथे रस्ता नाही आहे,
हां हां हां.
तिथलं ते
तिथे होळ आहे, त्या होळावर सा आमचे चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यांच्यानी साठ लाखाचा निधी दिला होता आणि त्यानंतर नितेश साहेबांकडून आम्ही तीस लाखाचा निधी घेतला आहे.
रुंदीकरण. हां.
त्याच्यावर एकूण नव्वद लाखाचा निधी तिथे स्लॅब ठेवणार आहे,
स्लॅब ड्रेन आहे,
हे आलं
जेणेकरून तिथे ॲम्ब्युलन्स किंवा आग लागल्यावर अग्निशामक गाडी जाऊ शकते.
म्हणजे गाडी फिरू शकते कळसुलकर शाळेच्या मागे.
हां, ते लोकांचे तिथे हाल होत होते, त्यांना टू व्हीलर पण दारात जात नव्हती.
परब यांची पूर्वीची स्टेटमेंट काढावी आणि आपण बघावी.
नाही, आता इथं कामं काय होतात, आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि ते महायुतीच्या सरकारच्या माध्यमातूनच होतात. तर आपण एक म्हणून आमदार साहेब असतीलच, पण कुठेतरी पालकमंत्री पण त्याच्यामध्ये पण काम करतात त्याच्यामध्ये.
आजच्या घडीला तरी आम्ही वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष या एकवीस सीट सर्व सर्व लढायची आमची तयारी आहे स्वबळावर. शेवटी वरनं काय डिसिजन घेतील तो त्यांचा विषय, महायुती म्हणून किंवा काय असेल तो, पण आमची तयारी सगळ्या सीट लढवायची आहे, तयारी आहे. आम्ही पूर्वी पण केली आहे.
केली
शंभर टक्के येणाऱ्या नगरपालिकेनंतर आचारसंहिता सं संपल्यावर आम्ही पहिलं प्राधान्यानं हे काम घेऊ. हां, शंभर टक्के आम्ही, कारण चांगला चेहरा आहे, त्यामुळे आम्ही नक्कीच मागणी करू. पण वरून जो जो निर्णय येईल वरिष्ठांचा तो आम्हाला मान्यच.
आम्ही मागणी केली आहे, पण वरिष्ठ निर्णय काय घेतील त्याच्यावरतीच आपण
नाही, ते झालं.
अजूनही अजूनही चार पाच महिलांनी मागणी केली आहे त्याच्यामध्ये.
ते अजून त्याच्याऐवजी आपल्या नावापैकी अजून बाकी पण आहे आणि शहरनी बाकीचे नगरसेवकांनी त्यांनी ते पण मागणी केली आहे.
हां.
नुसतं आमचं स्वतःचं एकाचं नाव नाही केलं आहे, सगळ्यांची मागणी केलेली आहे. पण ते लास्ट आपले नेते, वरिष्ठ नेते ते ठरवतील काय निर्णय घ्यायचा. नाही, आता मागच्या वेळी बोलल्याप्रमाणे आपण बोललो आणि प्रेस घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही सही करून कागद दिलेले आहे आणि पुढचे आपले स्थानिक आमदार असतील दीपकभाई केसरकर, ते त्यांच्या हातात आहे, ते पुढचं काय करायचं ते आम्ही काय बोलू शकत नाही त्याच्यावरती, त्यांनी काय निर्णय घेतील ते त्याच्यावरती आहे. पण आपल्याला आरोग्याच्या विषयाने आपल्याला भरपूर महत्त्वाचा विषय आहे की कुठेतरी व्हायला पाहिजे आणि आपले सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे मल्टीस्पेशालिटी होईलच, पण आपले डॉक्टर आता इथं इथं डॉक्टर यायला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे.